नमस्कार मित्रांनो, आपले स्वागत आहे आपली शेती पद्धती यूट्यूब चॅनलवर. आज आपण पाहणार आहोत बेंगळूर व हैदराबाद बाजारभाव. चार नऊ दोन हजार चोवीस रोजी बेंगळूरमध्ये एकतीस हजार नऊशे सत्तावीस गोण्यांची आवक आली होती. सुपर कांदा पाच हजार दोनशे ते पाच हजार विकला. मिडियम कांदा पाच हजार ते अठ्ठेचाळीसशे विकला. गोल्टा कांदा अठ्ठेचाळीसशे ते शेहेचाळीसशे विकला. गोल्टी कांदा शेहेचाळीसशे ते बेचाळीसशे विकला. सिंगल पत्ती कांदा बेचाळीसशे ते पस्तीसशे विकला. त्यानंतर डागी कांदा हा पाचशे ते पस्तीसशे विकला. त्याचप्रकारे आपल्याला बेंगलोर येथे कांद्याचे बाजारभाव वाढल्यासारखे वाटते. त्यानंतर हैदराबाद हैदराबाद येथे चार नऊ दोन हजार चोवीस रोजी वीस गोण्यांची आवक ते वीस जुन्या गाड्यांची आवक आली होती व नवीन पंधरा गाड्यांची आवक आली होती. सुपर कांदा पाच हजार ते अठ्ठेचाळीसशे विकला. मिडियम कांदा हा अठ्ठेचाळीसशे ते पंचेचाळीसशे विकला. गोल्टा कांदा हा पंचेचाळीसशे ते बेचाळीसशे विकला. गोल्टी कांदा हा बेचाळीसशे ते सदतीसशे विकला. सिंगल पत्ती कांदा हा सदतीसशे ते एकतीसशे विकला. त्यानंतर डागी कांदा हा पाचशे ते एकतीसशे विकला. याचप्रकारे आपले बेंगलोर ते हैदराबाद येथे स्थिर भाव दिसत आहे. शेवटपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.